काय करायचं मिस्त्रीनं आज बघा डांब रावल्या बघा, एक रावलाय बरं का आताशी. आणि बघा हे अजून हातरायला चालू आहे तिकडं. बघा ही मिस्त्री. काय करायचं आणि काय नाही. जनावर राव आम्ही रानात बांधून बांधून त्या खुट्या उपाशी द्या 5 मिनिटाला. असा पाऊस बंद होस तर असा येतोय, असा येस तर असा येतोय. ते सारखी मसर खुट्या उपासरी. काय करायचं आणि काय नाही. सगळं त्या रानातनी फिरून फिरून माझं तर पाय नुसतं गळ्यात आले ते. काय सांगायचं आणि काय नाही. आणि ही नीटनेटकं करायचं बघा, आपल्याला ही शेड तयार करायचा आहे आता स्वयंपाकाला द्यायला बघा. त्यामुळं का एवढाच आता पसारा राहिलाय, ही बी आता घरात न्यायचा आहे. ही ड्रेसिंग टेबल ही तर काय टाकून देणार आहे, फुटलंय बघा त्यामुळं. आणि ह्याच्या खाली एक टेबल आणि पिंडीच ठिकडे येली, गाड्या ही लावायच्या बाहेर. मग आपल्याला बघा गुरुवारी होतंय बघा, वाडं फिडं लुटून चकाचक केले ते मी. आणि उठल्यापासून बघा दूध काढले ते. आता तेच वर्ष आहे म्हणल्यावर सगळं सगळं विसरून गेले मी पूर्णपणे. म्हणून आपण सगळं काम करू लागायचं लागायचं म्हणजे आपल्याला जे होतंय तेवढं करायचं, त्यांच्या काय मनाचं करायचं आहे. सगळं चगाळी गवात ही काढले बघा, वांग्याची रोपं ही सगळे काढून रान स्वच्छ केलंय. आणि जनावरांची वैरण तेवढी काढून ठेवलेली नवरी आणि तोडून टाकली बघा जनावरांनी. अजून काढायचे. पाऊस उघडलाय आज. तुमच्याकडे उघडलाय का नाही सांगा पाऊस. आमच्याकडे पूर्णपणे उघडलेला आहे बघा. आज काय येत नाही असं वाटतंय, पण आबाळ बी गच भरायला लागले. काय करायचं आबाळाला तर, आबाळाला ठिकाण नाही, पण पाऊस बदा बदा येतोय कुठनं तर. कापडं भिजवतंय, सगळं भिजवतंय. काय करायचं, सगळ्या म्हशी कुठे उपस्थिती आहे. कठीण जागावर मसर राहते देव. अहो काय शेरड सगळ्या एका वाड्यात घातली बघ. आणि काही मी सगळं धनुर काढलेलं शेरडासनी टाकलेलं आहे. पूर्णपणे धनुर खाल्लं काय नाही, पण आता घाण ही थोडी थोडी राहणारच. आता ही झाडून काढून फेकून देते, म्हणजे पाऊस आल्यावर राडा होत नाही. आणि लय राडा झालाय, मला तर लय टेन्शन येत असतं, काय सांगायचं आणि काय नाही. आणि का ही दिरानं असलं लोकांना आणलंय, ही गंजलंय, सगळंच गंजलंय. ह्याला रंग आणला नाही, काय नाही लावायला. हा गंजल्यावर का चांगलं होतंय का? हे सगळं तांबडंच हाताला लागतं हो का, तांबडं लागतंय हाताला लगेच. काय करायचं आणि काय नाही. नीटनीट का असलं म्हणजे मग येतंय माणसाला. की सगळं गंजून बसलंय. दमा दमा सोडायचंय, वैरण टाकायची अजून तुम्हाला. लय वैरण हाय. वैरण संपल्यावर मग परत काय गावात झालं तर बरंच झालं. काय मिस्त्री आज होतंय का नाही? होतंय काय? आव का आमचं हात ना हात दुखायला लागले ते खुट्या उपसून ना ठोकून. पाऊस आल्यावर ही ठोकून गेला असता नुसतं तर बरं झालं असतं की. पावसात नाही येत बरं का, आम्हीच पावसात घरात बसतोय म्हणल्यावर तुम्हाला तर कसं म्हणलं पाहिजे.
आज होतंय म्हणा, पण पत्र नाही तर होत आहे ना. अरे देवा, म्हणजे काय आमचं मग उद्या तर कायच होत नाही. उद्या जरा आम्ही बाहेर जायचंय सगळीच. कोण कोण जातंय अजून काय नक्की नाही, पण सगळ्याला सांगितलंय, त्यामुळे आम्ही बाहेर जायचोय तिकडे लांब आता उद्याचे दिवस. आणि जनावरांनी जरा विश्रांती आहे, कारण जनावरांनी घालून 10-11 वाजता निघून जायचं, परत यायचं 4-5 वाजता. तुम्हाला तर काय उद्या हिडीवात दिसेलच आम्ही कुठं जाणार आहे कुठं नाही ते. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही सांगा. हो का, ही आंब्याची झाडं आपली, ह्या आंब्याच्या झाडात सगळं झालंय, गवत झालंय. ही थोडीशी काढली बघा त्या दिवशी आणि हे अजून राहिले. आणि पावसानं लगेच गवतच येतंय, पळतच येतंय. हो का, वैरण म्या काढून ठेवलेली तिकडं, पाक सुकली आता, तिला तोडून जनावरांनी घातली म्हणजे झालंच, कामच होतंय. अवघड झालं. मसरा अजून लांब आहे, ते पाणी पाजायचा सगळा खंडवा. बघा ही डबरं खांदलेली, यात पाणी मुजून मुजून पाक वलच्चित झालं, या पाण्यानं कसं झालं. मसरा आता दावत तुम्हाला आमची ही आपली झाडं नारळाची. ही झाला का नाही तुमचं?
झालं.
कोबा?
मग.
नाही नाही, तुम्ही अहो मिस्त्रीच्या हाताखाली गेला तर लय भारी होईल. नाही मिस्त्रीच हो आपले, मी तुमच्या हाताखाली येते, पैसे तर होते आपल्याला.
मग काय?
काय तर उगा, काय त्या मिस्त्रीला तर जरा इकणार नाही तसली झाली की.
अगं बिगर इकण्याच्या मिस्त्रीने आम्ही केलं.
नाही नाही, केलं बरं का, चांगलं केलं काम. नाही मी केलं का नाही काम सांगा बरं. मला म्हणता काम करत नाही, काम करत नाही. सगळं चगाळ चगाळ काढलं मी. कसला राडा होता.
मग आयर केला का?
आयर आता आयर केल्यावर तुम्हाला एवढा पैसा आहे वे? का लिहिलंय कुठं बायकोनं नवऱ्याला आयर करायचा आहे म्हणून? पाणी घ्या व तुम्ही कळशीन कुठे गेली कळशी? चपल्या तर भरणारच घेऊ तुम्ही, चपल्या काढून काम केलं नाही. अहो, बिचाऱ्यांनी त्या फरशीवाल्यानं बॅलर घेऊन घेऊन सगळा सिमेंटचा केला या, काय करायचं. हे सगळं सिमेंटचंच केलाय बॅलर. अजून मी काय खालनं सिमेंटच आहे बघा. काय करायचं आणि काय नाही. जेवा आता, उठा. अजून आंघोळ करायची आहे तुम्हाला.
सकाळ धरणं जेवण नाही.
सकाळ मी जेवली बाया ना आताच. तेवढी नव्हतो का पाणी?
हो, हे पाणी होती तिथली सिमेंट पुन्हा निघाली.
धरा चांगलं पायान चोळा की मग निघतंय.
हाताने पायाने तसं राहतं.
राहतंय.
पायाला लागतं.
चोळा चांगलं. एकदा चप्पल निघली पाहिजे, नाही तर काय ते सिमेंटचं उचलायचे नाही चप्पल पायात आणि काहीच नाही.
दमान दमान.
दमान दमानच केले. हा ती घ्या आता, झाली ती. अजून पाय धुवायच्या ते.
हम्म.
मग अजून एका म्हशीनं खुटी उपासली, तिला गेली ठोकायला कना कना पळत. काय करायचं आणि काय नाही. मसर काय नीटनीटके आपली रानात राहत नाही रे हो.
चिकोल आहे.
चिकुल आहे अजून. बसा बस पाय घुसते या.
पण
वत्ती वत्ती. पाऊस एकदमच पडलं, पण चांगलं पाऊस पडलं बरं का. पेरणी करायचं ग. अजून कोण म्हणतंय पेरणी करा, कोण म्हणतंय करू नका. पण अजून पावसाचं वातावरण आहे. आता तर पावसाळा चालू व्हायचा आहे, अजून रंगात यायचा आहे पाऊस. पावसाळा चालू झाल्या मग परत काय, मग परत पाऊसच पाऊस, परत पाणीच पाणी. आमच्या सांडीतनं पाणी निघणार. धोप आहे आता. अजून राहिलीच का ही दुसरी चप्पल?
वरनं सिमेंट पाणी असतं रस्ता.
नाही नाही, चांगला सोडा. त्यापेक्षा दगडान चोळलाच तर झाला असता.
एक नंबर चपली निघाली.
पाय काढा आता एक नंबर. ही काठी हाय इथं आता बघा, रेमाटा देऊनच नवरा बसला बघा, मांडी घालूनच.
आणि
<laughs>
कसलं पाय झाले मित्रांनो. आता उद्यापासून खडकात गेलो की पाय संपला.
हम्म.
दोस्तानो, माझ्या मोबाईलचा डिस्प्ले गेलेला आहे, त्यामुळे 2-4 दिवस झाले व्हिडिओ नाही बघा.
हम्म. हा. ह्यांचं हिडिओ नाही तर बघा मित्रांनो, कारण डिस्प्ले गेलेला आहे.
अजून मोबाईल नवीन क्रिंगाट मोबाईलचा डिस्प्ले गेला.
नीट नीटकी वस्तू वापरायची कशी नीट नीटकी. मला म्हणता ना तुला मोबाईल हे पाहिजे, आयफोन घ्या म्हणलं तर घेतला नाही.
होता होता
मी आयफोन दिला असता का नाही तुम्हाला मग? हा तेव्हा घेऊ वाटलं नाही आयफोन.
पाय पांढरे कपडे झाले केसांपुढे.
उलट बरं झालं घे, गोरं निघलं. ऊन पडलंय कडक कडक, कसलं ऊन पडलं यावं.
असं ऊन 1-2 तास पडला कोबाली गावतो एका तास काय होत.
माग ना आबाळ आलंय की पण, हो का?
किती आबा आता पाऊस येत नाही काय
येतोय येतोय असंच काल म्हणला मला.
मग काय काय आठ कागद आहे ते मोठे मोठं आख ही स्टेडियम मध्ये आपलं आता इथं मॅच भरवायला मॅच आहे.
काय पांघरून बसायचं ह्या. मॅचच बरं आता आपण दोघ खेळू मॅच, म्हणजे पहिल्यांदा दुसरी येते ती मॅच खेळायला. नाही लय अवघड होऊन बसल, अवघड झालंय.
कसं पाहिजे मित्रांनो सिमेंट मध्ये माल कालवलेलं बघा कसं पाहिजे.
कसलं भारी झालं ते घ्यावं पण. हो. तर मित्रांनो 29 तारखेला आत्याचं वर्ष श्राद्ध आहे दुसरं, तर तुम्ही या, सर्वांनी सगळी या.
तर सर्वांनी वाट बघत बसायची गरज नाही.
हा आम्ही वाट बघतोय तुमची, कोण कोण येताय.